110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72 रुपये, 73, 75 रुपये, 177, 78 रुपये, 180 रुपये.
हॅलो, चालू आहे. कुठे आहे तुम्ही आता? हां.
100 रुपये, 110.
बरोबर, या लवकर.
40 रुपये, 41, 42, 45, 48, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75, 80 रुपये, 81, 82 रुपये, 83, 85 रुपये, 190 रुपये. डबल चार. 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 66, 68, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 180 रुपये. 71, 72 रुपये, ते बारदा इकडे टाकून मग 72, 73 रुपये, 175, 76 रुपये, 77, 78 रुपये, 180 रुपये, 81, 82 रुपये, 83, 85 रुपये, 185 रुपये. डबल गेअर. 100, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45, 48, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 80 रुपये, 81, 85, 90 रुपये, 91, 92, 95 रुपये, पुरे 200 रुपये. डबल केअर. 100 रुपये, 110, 20, 30, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72 रुपये, 175 रुपये, 145, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62 रुपये, 165 रुपये. यनमरच्या घर.
100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 180 रुपये. 100 रुपये, 110, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52 रुपये, 53, 54, 55 रुपये, 56, 58, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 76, 78 रुपये, 180 रुपये.